मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ. सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून साकार झालेल्या वनाधिपती स्वर्गीय विनायकदादा पाटील अभ्यासिकेचे लोकार्पण. यावेळी आमदार सौ. सीमाताई हिरे यांनी केलेले भाषण.
आज रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर श्रावणी सोमवार आहे. हा योग साधून आज या अभ्यासिकेचा आणि त्याचबरोबर विनायकदादा यांची जयंती आहे. हा योग साधून आज आपण या अभ्यासिकेची सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मी स्वर्गीय विनायकदादा पाटील यांना विनम्र अभिवादन करते. आज ही अभ्यासिका आपले उद्घाटक आदरणीय उत्तमरावजी कांबळे यांच्या हस्ते सुरू, आताच त्यांनी फीत कापून सुरुवात केलेली आहे. आज मला सांगायला खूप आनंद होतो आहे की ही जवळपास सहावी अभ्यासिका आपण इथे सुरू केलेली आहे. यापूर्वी देखील गंगापूर रोड असेल, त्याचबरोबर इंदिरानगर असेल, पाईपलाईन रोड असेल, चुंचाळे असेल, अशा ठिकाणी आपण अभ्यासिका सुरू केलेल्या आहेत. आज या अभ्यासिकेत जवळपास 60 ते 70 मुलांनी अभ्यास सुरू करून दिलेला होता, कारण त्यांना वाटलं उद्घाटन कधी होतंय. त्यामुळे त्यांनी एक महिन्यापूर्वी जूनमध्ये कॉलेजचं वर्ष सुरू होतं, त्यावेळेला त्यांनी इथे बसण्यास सुरुवात केली आणि औपचारिक उद्घाटन हे बाकी होतं, ते आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत होत आहे. त्याबद्दल मी खरं तर खूप आनंद व्यक्त करते. आदरणीय स्वर्गीय विनायकदादा पाटील यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. खरं तर मला राजकारणात ज्यावेळेला मी 2002 साली आले त्यावेळेला बाबा पाटील आणि विनायकदादा पाटील यांचं खूप मोठं सहकार्य आणि केवळ त्यांच्यामुळे मी इथे आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण डायरेक्ट आपल्याला नगरसेवक होणं एवढं सोपं नसतं, परंतु तरी देखील बाबांनी त्यावेळेला सहकार्य केलं. भारतीय जनता पार्टीची जरी मी कार्यकर्ती होते तरी बाबांनी सांगितलं तू म्हणजे त्याच्यावरून आमच्या मिस्टरांमध्ये त्यांच्यामध्ये नेहमी वादावादी व्हायची की बाबांना ते आग्रह करायचे की तुम्ही तिला मुलीसारखे मानतात आणि तिच्याच मागे राहतात, मला कधी आशीर्वाद देणार. परंतु तरी देखील विनायक दादांनी नेहमी सांगायचे की इथे सातपूरमध्ये पण ज्यावेळेला निवडणूक लढायचं ठरलं त्यावेळेला त्यांनी सातपूर गावातले सर्व पंचक्रोशीतले लोकांना त्यांनी सांगितलं आणि मला सुद्धा सांगायचे की तू घाबरू नको, मी जेवढं मला सहकार्य करता येईल किंवा तुम्हाला समोरचा उमेदवार कोण पाहिजे ते सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आम्ही उमेदवार देऊ आणि तू निवडून येशील असंही ते गमतीने म्हणायचे. परंतु एक एकदम प्रेमळ व्यक्तिमत्व की अगदी निरागस आणि प्रेमळ असा त्यांचा स्वभाव होता. कधीही काही अडचण, कुठलाही प्रश्न आपल्या मनात असला आणि त्यांना सांगितल्यानंतर त्यांचं खूप विस्तृत असं दर्शन ये बाई बस तिथे किंवा असं सहज ते बोलायचे आणि आपल्याला मार्गदर्शन करायचे. आमचे सासरे आदरणीय पोपटराव हिरे हे त्यांच्या खूप चांगले मित्र होते. बाबा पाटील, पोपटराव हिरे, त्याचबरोबर विनायक दादा हे नेहमी त्यांचं नेहमी भेट व्हायची आणि कायम या सध्या सुरू असलेल्या परिस्थितीवर त्यांचं चर्चा होत असायची, चहा घेणं असायचं. असे परिवारातलेच आमचे एक सदस्य म्हणजे पप्पांसारखेच आम्हाला बाबा आणि विनायक दादा हे दोघेही होते. तर आज त्यांच्या नावाने हे सुरू करायचं हे सगळ्यांसमोर ज्या वेळेला आम्ही सातपूरमध्ये प्रस्ताव ठेवला त्यावेळेला सगळ्यांना खूप आनंद झाला की आपण या नावाने अभ्यासिका सुरू केली. कारण आपण बघतो की त्यांचं एक वेगळं कार्य होतं, वनाधिपती तर ते होते, परंतु ज्येष्ठ लेखक होते, त्यांनी साहित्यात सुद्धा त्यांचा खूप चांगला अभ्यास होता आणि एक मंत्री म्हणून त्यांनी जो ठसा त्यांच्या कामाचा उमटवलेला आहे तो आजही आपण बघतो की त्यांचं जे केलेलं तेव्हाचं कार्य आहे हे अजूनही आम्हाला सगळ्यांकडून ऐकायला मिळतं की अतिशय त्यांनी जास्तीत जास्त न्याय देण्याचं काम केलं किंवा प्रत्येकाचं काम करण्याचा त्यांनी त्यावेळेला प्रयत्न केलेला होता. त्यामुळे त्यांचं नाव इथे देण्यासाठी सगळ्यांनी सहमती दिली आणि आज विनायक दादा पाटील या नावाने आपण ही अभ्यासिका सुरू केलेली आहे. मी आता सांगितलं की आधी पण अभ्यासिका सुरू केलेल्या आहे. त्या अभ्यासिकेत जवळपास प्रत्येक अभ्यासिकेत 200च्या वर मुलं हे रोज अभ्यास करतात आणि त्यातून प्रशासकीय सेवेत खूप मुलं आतापर्यंत गेलेले आहेत. कोणी पोलीस खात्यात असतील, CA असतील किंवा डॉक्टर असतील, आज सिव्हिलला सुद्धा काही आहेत आणि मंत्रालयात सुद्धा आम्ही ज्या वेळेला काम करायला जातो अनेक जण भेटतात आणि आम्ही तुमच्या अभ्यासिकेतून आधी करत आलेलो आहोत असं ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला मला खरोखर आनंद होतो की आपण जी अभ्यासिका सुरू केली तर त्याचा खूप उपयोग मुलांना होतो आहे. हा परिसर हा कामगारांचा परिसर आहे, कामगार वर्ग इथे आहे, त्यामुळे खूप मोठी घरं इथे नाहीये. अगदी 2 रूमचं 3 रूमचं असं घर असल्यानंतर मुलांना अभ्यासाचं वातावरण असावं आणि तिथे अभ्यास त्यांचा चांगला व्हावा. घरात आपण बघतो की अनेक अडचणी येत असतात अभ्यास करताना, परंतु इथे स्पर्धा सुद्धा तयार होते, एकत्र मुलांचं डिस्कशन होतं आणि त्यामुळे खूप चांगलं वातावरण. आतापर्यंत कुठलंही गालबोट अभ्यासिकेला लागलं किंवा कुठे गैरप्रकार झाला हे माझ्या तरी पाहण्यात कुठे झालं नाही. प्रत्येकजण एकमेकांना मदत करतो आणि पुढे जाण्यासाठी ते सतत सहकार्य करतात आणि अशा खूप चांगल्या पद्धतीने या अभ्यासिकांचा उपयोग आपल्याला प्रत्येक ठिकाणी होताना दिसतो आहे. त्यामुळे मला खात्री आहे की निश्चित ह्या परिसरात ही अभ्यासिका ज्या वेळेला 50 मुले इथे बसायला लागले त्यानंतर जवळपास 100 मुलं बाबा इथे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला पण बसायला संधी द्या आणि मग त्यांना मी आश्वासन दिलं आहे की पुढच्या काळात आपण वरचा मजला वाढवून निश्चितच सगळ्यांना संधी इथे देता येईल अशा पद्धतीचं आपण वरचा मजल्याचं काम करू. दुसरी गोष्ट अशी आहे की इथे खूप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, त्यामुळे ते एक छोटंसं सुरू करणं दादाच्या नावाने आणि पुस्तकं असतील, पेपर असतील, रोजचं वर्तमानपत्र हे या लोकांना इथे सहज वाचता येतील अशा पद्धतीचं सुद्धा इथे आम्ही काम सुरू करणार आहोत. खरं तर एक काम आपण ह्या वेळेला सुरू केल्यानंतर आपण बघतो की बऱ्याच त्याच्यात गोष्टी पुढे पुढे लागत जातात आणि मग अगदी साधं चप्पल स्टँड पासून कचऱ्यात म्हणजे इतक्या गोष्टी ज्या वेळेला आपण इथे वापरायला जातो त्यावेळेला इथे गरज भासते. आणि त्यामुळे मग मी इथे जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील, कोणी असतील, त्यांना मी सांगेल की तुम्हाला वाढदिवस असतात, काही कार्यक्रम असतात, जी तुम्हाला मदत इथे करता येईल. साधं मुलांची पुस्तकं आता तुम्ही जर बघितलं तर टेबलवर आहे, जरी ते पुस्तक ठेवायला कपाट असलं, लॉकर असलं, अशा काही गोष्टी असल्या तर सहज त्या नावाने मुलांना इथे मदत म्हणून इथे आपण सहज करता येईल आणि चांगला अभ्यास केला त्याचा उपयोग सुद्धा होणार आहे. खरं तर सातपूर आणि सिडको, चुंचाळे, गंगापूर, आनंदवली असा खूप मोठा परिसर म्हणजे नाशिकमधला सगळ्यात मोठा मतदारसंघ बांधलेला आहे. जवळपास 8 कोटी निधी तिथे खर्च केलेला आहे. त्याचबरोबर पुढे सोमेश्वरच्या जवळ एक अँपी थिएटर आपण बांधलेलं आहे. आता नुकतंच 3.5 कोटी निधी हा गिरीश भाऊंनी पर्यटनमधून दिलेला आहे नवीन विकास कामाकरता. त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर अतिशय जीर्ण झालेली होती, त्याला सुद्धा 12 कोटीचा निधी देऊन ती बिल्डिंग एक पूर्ण नवीन केलेली आहे. इथे पोलीस स्टेशनची इमारत आपण बांधली, त्याचे लोकार्पण आपल्या प्रदेशाध्यक्षांनी केलं. त्याचबरोबर इथे पोलीस स्टेशन, बस स्टँड ह्या सगळ्या इमारती आता बांधून त्याचं लोकार्पण केलेलं आहे. हे मोठी कामं तर झाली, परंतु प्रत्येक नागरिकाची एक मागणी असते की आमच्या घरासमोर आम्हाला सामाजिक कार्यकर्ता हब पाहिजे किंवा आमच्या इथे काही डेव्हलपमेंट पाहिजे. त्या सुद्धा जे काही छोटे कामं सुद्धा करता येतील ते सुद्धा अगदी स्लम जेवढ्या आहेत तिथे त्या सगळ्या कॉन्क्रीट करून आपण केल्या. जेवढ्या स्लम वसाहत होत्या त्या सगळ्या कॉन्क्रीट खरं तर हे सगळं आम्ही सगळं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं केवळ करू शकलेलो आहोत. आणि आज खूप चांगला असा कार्यक्रम ठेवलेला होता, परंतु मध्येच पाऊस आल्यामुळे आपला कार्यक्रम आतमध्ये आपल्याला शिफ्ट करावा लागला. त्या गैरसोयीबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करते. आपण सगळेजण आज खरं तर रक्षाबंधन आहे, महत्त्वाचा सण आहे आणि तरी सुद्धा तुम्ही सगळेजण एवढ्या लांबून इथे उपस्थित झाला, त्या आमच्या प्रेमापोटी आलेल्या आहेत, हे सगळं आम्हाला माहिती आहे. मी सगळ्यांचं मनापासून खूप आभार मानते. त्याचबरोबर
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.